नाम्या, दौलतरावांचं घोड लागलं.
दमलो नाचून नाचून बाबा.
एकट्यात का लेका? आम्हा तमाशाच्या बायकांनी कसं करावं?
त्या काय इतक्या नाचता तुम्ही?
एकट्या? अरे लेका नुसती भिंगरी भिंगरी आणि चार चार घंटन रोज.
चार चार घंटा हो, त्याला म्हणजे रोज त्यांची मिरवणूक असते म्हणा की.
नाम्या, येतो का तमाशाला?
आत्ता
आता नवा लेका राज्याला लय माझी येते.
असं आईला विचारून येतो.
म्हातारी बोंबलल की लेका तुझ्या नावाने. तमाशाला न विचारता जायचं असतं.
असं
मग ठरलं.
ठरलं,
हे बघ, मी आता जातो, तू राज्याला तयारीत राहा.
जा, न विचारता. दमलो बाबा.
नाम्या ये नाम्या, देवाला निवद दावून ये आणि तुम्ही ये भाकर खायला ये लवकर, पंचमी आहे.
मला नाही जमायचं देवळात जायला, मला कटाळा आलाय.
उठ अदुगर, पाय धू आणि देवळात जा.
तुला नाही म्हणून सांगितलं ना, मी नाही जाणार, तूच जा.
मी गावभर उंटरायला तुला कटाळा येत नाही आणि देवाला जायला कटाळा येतो होय रे? उठ उठ.
आहे कटकट करू नको, सांगून ठेवतो तुला.
काय सांगतोय मुडदा, ह्याच्यातच अर्धा जलम गेला. हा जा, नाही तर लातच घालीन पेटतात.
आहे
जा म्हणते नव, तुझ्यासारखं पोरग पटायला येण्या पॅरास एखादं कुत्रा आलं असतं तर बरं झालं असतं.
हा, मग मोहरला तर मी मीच कुत्रा म्हणून तुझ्या पोटाला, रोज भुकल तुझ्या अंगावर.
जा म्हणते नव मुर्द्या, जा.
देवा, आज लय दमलो बाबा, आईने सतावलं म्हणून आलो. खरं सांगू का, आपला एकदम रुबाब वाढवून टाका, म्हणजे म्हातारी काय सुद्धा बोलणार नाही. हो, तुला सांगू बिंगू नका बरं. हा, निवत पाहिजे ना हो? रुबाब वाढवायचा, तेवढं विसरायचं नाही बरं का.
एवढा नारळ वाढवून देता?
अरे गुरुवाची कामं आम्हाला सांगा. माझा तुमचा तो तो माझा नारळ आहे, ह्यो तुमचा आहे.
असं नका, परसाद म्हणून त्यांचा बी नारळ चालतो.
हो, कंचा कंचा बी कशा चालेल, आपला आपण घ्यावा, दुसऱ्याच्या कशा पाहिजे आहे का नाही? मग हो तुम नाही, पण तो अख्खा तुमचा नाही, तो अर्धा गुरुवाला द्यावा लागतो त्याचा.
पर ह्यो माझाच हाय.
हो, गुरुवाला अर्धा.
काय?
ह्याला काय देखणे बाय हो, आणि मोठ्या घरची पाहुणी दिसते, कुणाकडे आली असावी?
ही तमाशातली बाई आहे. हा.
मला बनवताय काय? असली घरंदाज बाई तमाशाच असते काय?
अरे ही देवदासी आहे.
हो, देवदासी.
हा हा.
देवदासी असं? हा, आणि देवाची बी कमाल आहे का नाही?
कसली?
नाही म्हणजे देवदासी तमाशात आणि तुम्ही हित.
चला चालत नाम्या, कसं काम आहे? हा,
काय जोरदार नसते रे बाई.
तुला आवडलं का नाही?
लय झकास. असला नाच आपण कधीच पाहिला नव्हता बा.
खरं सांगू का ना आम्ही, ही बाई तुझ्या डोळ्यामोरनं हलायचीच नाही.
हा हो, नाही नाही.
काय अरे तिकडं कुठे हे असल?
राम राम बाई, तुमचा नाच लई झकास झाला. हो, माझं खरं नाव नामदेव. निवडणुकीच्या टायमाला तेवढं नामदेवराव म्हणतात, नाही तर नाम्याच.
मी बी तुम्हाला नामदेवरावच म्हणे, आणि मी बी तुम्हाला म्हणेन.
हा बोला ना,
अहो आवडलं ना तुम्हाला?
कुणाला बोलला?
अहो तुम्हाला.
मग आवडला म्हणून तर सांगायला आलो. बाई, दमछाक कशी होत नाही हो तुमची?
हम्म लय शोक दिसते तमाशाचा.
हा हो, लय दिवसांनी तमाशा पाहिला ना. हो, तुमचा नाच बाकी लय आवडला आपल्याला. First class.
पण ते लोक पैसे देताना चावटपणा करतात ना, ते अजिबात आवडलं नाही बघा आपल्याला. हो बाई मध्ये लाथ धरायचं म्हणजे काय, आमच्या आईने पाहिलं असतं ना तर लातच घातली असती कमरत. हो
अहो तुमच्या आईसारखी मलाही असती तर या धंद्यात कशाला पडले असते? दौलत जादा हे धंद्याचा भाग असतो.
हो, पण ते दिसायला बरं दिसत नाही हो.
हम्म बरं बसा बाई, चहा घ्या.
हो
छगण्या
होय की, हे चला या या चहा घ्या. आता काय करा, या की हो बसा. आता काय खायला नाही बसा की. असं हा दोंडी आई चहा घेऊन ये रे बाबा.
काय प्रोग्राम झाला राव. तुम्हाला आवडलं म्हणायचं. आता हे काय बोललो झालं? अहो बाई नाचली काय फेफाट राव. धोका झाला खेळ हा म्हणजे काय.
हा कसं काय सरपंच बरं आहे ना?
झाट बाई, वा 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 वा, कमाल केली तुम्ही आज. अहो काय नाचला तुम्ही. हा ही बक्षिसी खुशीची.
असं कसं, तुम्ही सरपंच, तुमच्याकडनं कशी बक्षिशी घ्यायची आम्ही?
मग आता काय बिघडलं काय?
राहू द्या, काय चहा घेणार?
हा चहाची कशाला भानगड करता आली?
नाही नाही नाही, असं कसं, चहा घ्यायला पाहिजे तुम्ही.
नाही चहा घेतो, तू जरा लांब हो.
अरे धोंड्या,
पहिला सरपंच तुम्ही हाताची खुर्ची सोडत नाही मला की. अहो अहो सरपंच, तुम्हालाच म्हणतोय.
दादा सरपंचांना ते.
हे माझा आहे तो, मग माझा चहा.
आता हे चहाच विनाकारणी काढलं बघा.
असं ते घ्या की हो.
बाईची हक्क आहे.
हे तो माझा चहा आहे.
शिल्प्या अरे गप्पस की जरा.
मग त्याचं काय आहे, माझा तो बायने सांगितलं चहा घेऊन जा म्हणून.
अगोदर बाहेर हो. बाईनं सांगितलं चहा. हो बाई, बाईनं सांगितलं चहा घेऊन.
बाय म्हणजे चहा घेऊन जा म्हणून तुम्ही.
अरे.